राहुरी शहरात आंदोलकांनी दोन दुकानांची तोडफोड केल्याची घटना घडल्यानं शहरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. सदरची घटना आज दिनांक 18 डिसेंबर रोजी दुपारच्या दरम्यान घडली. परभणी तसेच बीड जिल्ह्यात घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ आज दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी आरपीआयच्या वतीनं राहुरी शहरात बंदचं आवाहन करून निषेध मोर्चाचं आयोजन केलं होतं. या दरम्यान आरपीआयच्या शेकडो कार्यकर्त्यांनी राहुरी बस स्थानकपासून मूक मोर्चाला सुरुवात केली. शहरातील नवी पेठ, पृथ्वी कॉर्नर, आडवी पेठ, शुक्लेश्वर चौक, शिवाजी चौक मार्गे मोर्चा निघून शनी चौक येथे निषेध सभा घेतल्यानंतर मोर्चा पुन्हा नवी पेठ मार्गे बस स्थानकाकडे जात असताना नवी पेठ येथील काशीद यांचे बापू हलवाई व जेजूरकर यांचे जे जे इलेक्ट्रॉनिक्स हे दोन दुकान चालू होते. यावेळी काही आंदोलकांनी उघड्या असलेल्या दोन दुकानांवर हल्ला करत दुकानांची तोडफोड केल्याची घटना घडली. मात्र आरपीआय तालुका अध्यक्ष विलास साळवे व काही आंदोलकांनी शांततेची भूमिका घेत हल्ला करणाऱ्या कार्यकर्त्यांना शांतता राखण्याचं आवाहन केलं. मात्र शहरातील व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन पोलीस ठाण्यात धाव घेतली होती. या घटनेमुळे शहरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यानंतर आरपीआय तालुका अध्यक्ष विलास साळवे, सुनील चांदणे, बाळासाहेब जाधव, सागर साळवे, निलेश शिरसाट, अरुण साळवे, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश पारख, देवेंद्र लांबे, सूर्यकांत भुजाडी, सुनील सुराणा, संजीव उदावंत आदींसह व्यापारी तसेच आंदोलक यांच्यात चर्चा होऊन या घटनेवर पडदा टाकण्यात आला. दुपारी उशिरापर्यंत राहुरी शहरातील बाजारपेठ बंद दिसून आली.
राहुरी व्यापारी असोसिएशनने बंद ठेवण्याचं आव्हान आपल्याला बहुजन समाज पार्टीचं पत्र आलेलं होतं. त्या अनुषंगाने आपण 12 वाजेपर्यंत बंद ठेवलेलं होतं. पण ह्याच्यामध्ये एक गालबोट असं लागलेलं आहे की त्यांनी निवेदन देऊन परतीचा प्रवास जावा होता, त्या परतीतल्या प्रवासामधले त्यांचे जे काही कार्यकर्ते होते, आता त्यांना पण ते कार्यकर्ते माहिती नाही आहेत, त्यांच्याकडनं हा प्रकार झालेला आहे. विलास नानांनी याबाबत दिलगिरी व्यक्त केलेली आहे आणि बाळासाहेब जाधव पण इथं आलेले आहेत, त्यांनी पण दिलगिरी व्यक्त केलेली आहे. भविष्यामध्ये असा प्रकार होणार नाही अशी त्यांनी ग्वाही दिलेली आहे. तरी सर्व व्यापाऱ्यांना विनंती करतो मी की सगळ्यांनी आपापले व्यवहार चालू करा.
वडार समाजाचा सच्चा भीम सैनिक भारतीय संविधानाचा कोणतरी अपमान करतोय, भारतीय संविधानाची पायमल्ली होतीये. त्या अनुषंगाने वडार समाजाचा जो भीम सैनिक आहे तो भीम सैनिक आंदोलनाच्या माध्यमातून सर्वात पुढे असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, भारतीय संविधानाचा विजय असो अशा घोषणा देत होता. आणि त्या घोषणा देत असताना तिथलं जे पोलीस प्रशासन आहे, जातीवादी पोलीस प्रशासन आहे, त्या पोलीस प्रशासनाने सोमनाथ सूर्यवंशी या सच्चा भीम सैनिकाला ताब्यात घेतलं. आजच्या या निषेध सभेच्या निमित्ताने आम्हाला एक प्रश्न पडतो ज्यावेळेस महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री विराजमान होतो, महाराष्ट्र राज्याचा गृहमंत्री कुणीही नसताना तिथल्या त्या पोलीस प्रशासनाला आदेश कोणी दिला?
भयानक स्वरूपामध्ये या राज्यामध्ये गुंडागर्दी सुरू झाली आहे. त्यातली त्यात या ठिकाणी प्रामुख्याने सांगावंसं वाटतं की आपण आज या ठिकाणी परभणीमध्ये जे काही संविधान शिल्पाची मोडतोड झाली, त्याची विटंबना झाली, त्याच्या निषेधार्थ परभणी शहरामध्ये जो काही मोर्चा निघाला होता आणि त्या मोर्चा निघणं स्वाभाविकच आहे. जे काही संविधान प्रेमी आहेत त्यांनी मोर्चा काढणं स्वाभाविक आहे, त्याचा निषेध करणं देखील स्वाभाविक आहे. परंतु दुर्दैवानं काही विघातक प्रवृत्ती या राज्य सरकारने त्या त्याच्यामध्ये पाठवल्या आणि त्या ठिकाणी त्यांनी दंगल घडवून आणली. वास्तविक पाहता दंगल करणारे वेगळेच आणि ज्या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन झालं, कोम्बिंग ऑपरेशन करताना सन्माननीय जिल्हाधिकारी त्या जिल्ह्याचे, त्यांना देखील माहिती नव्हतं. वास्तविक पाहता हो कायदा व सुव्यवस्थेचं राखण्याचं काम जिल्हाधिकाऱ्यांचं असतं. जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिल्याशिवाय कुठल्या प्रकारे कोम्बिंग ऑपरेशन करता येत नाही. परंतु कोणाच्या अधिकाराने किंवा कोणाच्या सल्ल्याने, कोणाच्या आदेशाने या पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन केलं याचा शोध लावणं जरुरीचं आहे.
प्रतिनिधी RR Jadhav, Rahuri.